आमचे खासदार विशाल पाटील सातत्यानं पण प्रश्न मांडतायत, पण तुम्ही कधी ह्या रस्त्याविषयी बोलताना आम्हाला माहितीच नाही.
कारण तुम्हाला माहिती नसावा, हा रस्ताच मी एन एच आयमध्ये मंजूर मी करून घेतला आहे.
होय, नाही ते आमच्या खासदारांनी पण सांगितलं साडे अकराशे कोटी रुपये.
त्या आपल्या माहितीसाठी असावं की हा रस्ता जो एन एच आयमध्ये आला तो खासदार धैर्यशील मानेंनी करून घेतला आणि प्रश्न मांडण्यापेक्षा प्रश्न सोडवत असताना हा मतदारसंघातला मागच्याच टर्ममध्ये रस्ता एन एच आयमध्ये आणलाय. त्याचं टेंडर सुद्धा फ्लोट झालंय. टेंडर फ्लोट होऊन तो आता कार्यान्वित होत असताना काहीतरी त्याच्या टेक्निकल प्रॉब्लेम आला टेंडरमध्ये, त्याच्यामुळे रिटेंडर त्या रस्त्याचं मागच्याच महिन्यात त्या ठिकाणी झालं आणि मला वाटतं वीस दिवसाचा कालावधी परत रिओपन होण्यासाठी त्या ठिकाणी त्या टेंडरचा राहिलेला आहे. एन एच आयमध्ये हा सेगमेंटच नव्हता, तो सेगमेंट मी घालून घेतला आणि चोकाकपासून तुमच्या अंकलीपर्यंतचा सेगमेंट चोकाकपर्यंत रस्ता मी आणलेला आहे. आता त्याचा मोठा प्रॉब्लेम एवढाच झाला आहे, केंद्र शासनाने एन एच आयमध्ये घातलं का घातलं, त्याची टेंडर प्रक्रिया सुरू झाली का झाली, त्याला आपण सँक्शन सगळ्या अथॉरिटीजनी दिलेले आहेत. लँड ॲक्विजिशनचं काम एका बाजूला चालू होत असताना दुप्पट आणि चौपट याच्यामध्ये वाद सुरू झाला आहे. म्हणजे आपल्या माहितीसाठी असावं की नेमकी टेक्निकल अडचण काय आहे. आत्तापर्यंत जो नॅशनल हायवे झाला त्याला चौपटीप्रमाणे रिएम्बर्स पैसे झालेले आहेत आणि आता शासनाच्या निर्णयाप्रमाणे नवीन ते दुपटीवर आलं. आता ज्या शेतकऱ्यांना एकाच गावामध्ये एकाच क्षेत्राला त्याला चौपट मिळाले, दुसऱ्या गावात लगेच त्याला दुप्पट मिळायला लागलं तर तिथं प्रतिकार होणारच. त्यामुळे आम्ही शासनाला विनंती करतोय की हा काय नवीन एन एच आय नाही, मिसिंग लिंक होती, म्हणजे दोन हायवेच्या मध्ये राहिलेला हा जो म्हणजे त्याच हायवेवरचा राहिलेला जो भाग आहे तो त्याला कन्सिडर करून स्पेशल केस म्हणून राज्य शासनानं खऱ्या अर्थानं ही शिफारस केंद्र शासनाला करायची असती आणि त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय की चौपटीनंच त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी ते पैसे मिळावेत आणि हा रस्ता सुद्धा पूर्णत्वास लवकर जावा. नॅशनल हायवे होण्याबाबतीतली कुठलीही अडचण याची राहिलेली नाही. मुळात हा रस्ता आता नॅशनल हायवेच्या सूचीवर आलेला आहे. त्याचं टेंडर एकदा फ्लोट झालंय, टेक्निकल अडचणींमुळं त्या ठिकाणी ते टेंडर काही परिस्थितीमध्ये मागे घेण्यात आलं, आता रिटेंडर झालंय. येणाऱ्या काही दिवसांमध्ये ते टेंडर त्या ठिकाणी कुठली तरी एखादी कंपनी त्या ठिकाणी घेईल आणि लवकरच कोल्हापूर आणि सांगलीला जो मृत्यूचा सापळा म्हणून या रस्त्याची ओळख झाली होती त्याची ओळख प्रगतीचा रस्ता अशा पद्धतीने होण्यासाठी म्हणून या ठिकाणी वाट सुखकर होईल. पण शासनानं सुद्धा आता हे राज्य शासनाच्या कोर्टात थोडासा बॉल आहे, राज्य शासनानं परत केंद्र शासनाला चौपटीची शिफारस करावी लागणार आहे आणि त्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना याच्यासाठी आग्रही विनंती करणार आहे.